विदर्भातल्या दुसऱ्या टप्प्यांमधल्या जे मतदारसंघ आहेत त्यामध्ये महत्त्वाचा मतदारसंघ वर्धा मतदारसंघ आहे. इथले जे विद्यमान खासदार आहेत रामदास तडस यांच्या विरोधात शरद पवारांनी ही जागा त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससाठी घेतली आणि तिथे उमेदवार म्हणून माजी आमदार काँग्रेसचे amar kale यांची निवड केली. amar kale यांना स्वतःच्या पक्षात घेऊन ते आता पंजावरनं तुतारीवरती लढतायत. पण महाविकास आघाडीनं ज्या पद्धतीनं जागा वाटप असेल, उमेदवारांची निवड असेल, यामध्ये उमेदवार, जागा वाटप आणि विनिंग प्रॉबॅबिलिटी असं कॉम्बिनेशन हे बघितलेलं आहे. आणि आपल्यासोबत amar kale आहेत. अमर भाऊ, एकतर ही जी निवडणूक आहे ही अनेक अर्थानं महत्त्वाची आहे, कारण देशामध्ये जर का वातावरण सध्याचं बघितलं तर यावेळेस निवडणुकीचं वातावरण तुम्हाला ऑन ग्राउंड दिसत नाही आहे, पण मतदार तयार आहे.
नाही, अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मी अनुभवतो आहे आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये सरकारच्याबद्दल प्रचंड चीड आहे. शेतकऱ्यांचा फार मोठा रोष सरकारवर आहे आणि मागच्या 10 वर्षामध्ये हे जे चित्र आपण कधी बघितलं नव्हतं या देशामध्ये, ते चित्र यावेळेला दिसतं आहे. लोक उघड उघड बोलतात आहे, स्पष्ट बोलतात आहे आणि फक्त वाट बघतात आहे की केव्हा 26 तारीख येते आणि केव्हा आम्ही या ठिकाणी येऊन मतदान करतो आणि या भारतीय जनता पक्षाला या देशातून हद्दपार करतो, याची वाट लोक बघतात आहे असं मला तरी खात्रीलायकरित्या त्यानिमित्तानं वाटतं आहे.
तुमच्या बाबतीत असं की शरद पवारांनी तुम्हाला काँग्रेसमधनं आयात केलं आहे आणि तुमच्याकडं बघून तुम्हाला आयात केलं आहे, कारण तुम्ही असे उमेदवार असू शकता की तिथे काँग्रेससुद्धा आडकाठी घेणार नाही. खरंच काँग्रेसनं काय आडकाठी घेतली की पंजा सोडून तुतारीवर जात आहे?
नाही, सर्वप्रथम आमचा प्रयत्न हा होता की सातत्यानं वर्धा lok sabha मतदारसंघ हा काँग्रेससोबत राहिलेला आहे. प्रत्येक वेळा काँग्रेसचा खासदार इथून निवडून आलेला आहे. सेवाग्राम आश्रम जिल्ह्यामध्ये आहे, पवनारचा आश्रम जिल्ह्यामध्ये आहे आणि काँग्रेस विचारसरणीचा हा मतदारसंघ असल्यामुळं हा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहावा याच्याकरता सातत्यानं आम्ही प्रयत्न केले. परंतु वरती ज्या वाटाघाटी झाल्या त्याच्यामध्ये हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटला. शेवटी पवार साहेबांनी आणि जयंत पाटील साहेबांनी प्रस्ताव दिला मला की तुम्ही आमच्याकडनं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर उभं राहा आणि आपली ही इंडिया आघाडी आहे, आपण सर्व एकच आहोत आणि आपलं ध्येय एक आहे आणि त्यामुळे हे ध्येय जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर या थोड्या छोट्या छोट्या गोष्टीवर आपण लक्ष न देता चिन्ह जरी बदललं तरी विचारसरणी एक आहे आणि ध्येय एक आहे, त्यामुळं तुम्ही उभं राहावं असं त्यांनी सांगितलं.
ऑन ग्राउंड पण काँग्रेस राष्ट्रवादी असा काही फरक नाही आहे.
नाही, खूप चांगलं म्युच्युअल अंडरस्टँडिंग सध्या दोन्ही पक्षामध्ये आहे. शिवसेनेचं सुद्धा अतिशय चांगला पाठिंबा मिळतो आहे, आपचा पाठिंबा मिळतो आहे, अनेक सामाजिक संस्थांचा पाठिंबा आहे आणि अतिशय टीमवर्क जे म्हणतो ते टीमवर्क या ठिकाणी चांगलं दिसतं आहे आणि निश्चित याचा रिझल्ट आपल्याला दिसेल.
हा जो वर्धा मतदारसंघ आहे यामध्ये वरुड मोर्शी हा एक मतदारसंघ जो अमरावती जिल्ह्यातला आहे, त्यानंतर यवतमाळ जिल्ह्याचा पण काही भाग येतो आहे. मला असं वाटतं धामणगाव रेल्वे वगैरे जरी अमरावतीचा भाग असेल तर तो यवतमाळला लागून आहे आणि तिकडे हिंगणघाट, तसा हा सेमी अर्बन रुरल मतदारसंघ आहे. फिरताना दमछाक होते?
नाही, फिरताना दमछाक तर बिलकुलच होत नाही आहे. मला थकल्याचा म्हणजे 1%ही असं कधी थकल्यासारखं वाटत नाही. त्याचं कारण हे की लोकांचा मिळणारा जो प्रतिसाद आहे तेच आमचं टॉनिक असतं आणि ते टॉनिक इतकं परफेक्ट भेटून राहिलं आम्हाला सध्या. लोकांचा प्रतिसाद, लोकांचे आशीर्वाद, लोकांचं प्रेम हे आमचं टॉनिक आहे. या टॉनिकवरच आमचं सर्व एनर्जी असते आणि तो टॉनिक इतकं जबरदस्त भेटून राहिलं, त्यामुळं थका म्हणजे रात्री 2ला येऊ, 3ला येऊ, 4ला येऊ असं वाटतच नाही थकल्यासारखं. अशी सध्याची परिस्थिती आहे. यदाकदाचित रिस्पॉन्स नसता, प्रतिसाद नसता जर लोकांकडनं, तर कधी थकल्यासारखं जाणवलं असतं, परंतु आज जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये बिलकुल थकवा जाणवतच नाही आहे.
अमरभाऊ, तुम्ही तयार झालात निवडणुकीला की शरद पवारांनी प्रस्ताव दिला?
नाही, प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिला, कारण की माझ्या डोक्यातच नव्हतं कुठे राष्ट्रवादीकडे जायचं की कुठे जायचं. मी 17 तारखेला राहुलजींची न्याययात्रेचा समारोप होता शिवाजी पार्कला, मी त्या सभेकरता गेलो होतो आणि चारुताई होत्या माझ्यासोबत. त्या बोलल्या 18 तारखेला आपण आपल्या नेत्यांना भेटून हा वर्धा lok sabha काँग्रेसकडं सोडता येईल याच्याकरता प्रयत्न करू. त्याच्याकरता थांबलो, नेत्यांना भेटलो, त्यांना म्हटलं काँग्रेसकरता सोडून घ्या, ते बोलले काही होणार नाही. अनिल बाबूंना भेटलो, अनिल बाबूंनी सांगितलं माझ्याकडनं काही होणार नाही, तुम्ही तुमच्या लेवलवर पहा देशमुख साहेबांना. आणि त्यामुळे आता बायकोला फोन करून सांगणारच होतो की तिकीट काढ संध्याकाळच्या विमानाचं. तेवढ्यात राष्ट्रवादीकडनं जितेंद्र आव्हाडांचा फोन आला. मग जयंत पाटील साहेबांसोबत बोलणं झालं, जयंत पाटलांनी शरद पवारांची भेट करून दिली आणि वापसीला निघालो होतो आर्वीच्या, पण प्रवास सुरू झाला राष्ट्रवादीकडचा. आणि नंतर 4-5 दिवसामध्ये सर्व डेव्हलपमेंट झाल्या आणि खूप लोकांचा प्रतिसाद होता. लोकांचं म्हणणं होतं की आपण लढलं पाहिजे आता, आणि त्यामुळं सर्व लोकांचं बोलून सर्व ऐकून नंतर मी लढण्याचा निर्णय घेतला.
आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटामध्ये आहात, त्या गटाची ही जागा वर्धा जिथं तुतारी चिन्हावरती तुम्ही उभे आहात. आज शरद पवारांशी जेव्हा तुम्ही भेटलात, त्यांच्याशी बोललात, तेव्हा तुमच्या हे लक्षात आलं का की बारामतीमधला एक मोठा राजकारणी जेव्हा महाराष्ट्राचा विचार करतो तेव्हा तुमच्या नातेसंबंधाच्या पलीकडं स्वतः माहिती ठेवून असतो? म्हणजे ते तुमच्या सासऱ्यांपर्यंत गेले असतील, अण्णासाहेब शिंदेपर्यंत, तिकडनं त्यांनी काही रेफरन्स घेतला असेल, अनिल देशमुख असतील, इकडे हर्षवर्धन देशमुख असतील, नंतर शरदबाबू काळे असतील तुमचे वडील, या सर्वांचा संदर्भ काढून तुम्हाला त्यांनी तुमचं मन वळवलं असेल, तर ती जी ऊर्जा आहे या वयामध्ये ती आपल्या विदर्भातल्या नेत्यांमध्ये सहसा दिसत नाही, ते जाणवलं का?
नाही, 100% पवारसाहेब म्हणजे आता एक वेगळंच रसायन आहे, आपण सर्व लोकं जाणतो त्यांना. आणि वयाच्या 84-85 वर्षी कॅन्सर असूनसुद्धा ज्या जिद्दीनं ते आज प्रचारामध्ये उतरले आहे. माझा ज्या दिवशी नामांकन अर्ज भरला गेला त्या दिवशी स्वाध्याय मंदिरपासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत 3.5 तास ते पूर्ण उन्हामध्ये माझ्यासोबत त्या प्रचार याच्यामध्ये, त्या नामांकन याच्यामध्ये, रॅलीमध्ये सहभागी झाले आणि पूर्ण माहिती त्यांच्याकडे होती, पूर्ण त्यांना अभ्यास होता, सर्व डिटेल्स त्यांच्याकडे होते, सर्वेस त्यांच्याकडे होते आणि त्यांची जी डेप्थ पाहिली तर डेप्थ आम्हाला माहीतच होती पहिलेपासून, परंतु एक त्यांना भेटणं त्या दिवशी आणि त्यांच्यासोबत सातत्यानं म्हणजे तो एक वेगळा अनुभव माझ्याकरता होता. ज्या दिवशी नामांकन अर्ज भरत होतो त्यावेळेला जेव्हा एखादा व्यक्ती जो माझ्याकरता हार घेऊन आला त्याच्यावर जर माझं लक्ष नसलं तर ते पवारसाहेबांचं त्याच्यावर लक्ष राहत होतं आणि ते माझे हात धरून, अरे त्याचा हार घे, अरे तो तिकडे तुला हात दाखवून राहिला, त्याला हात दे, इथपर्यंत बारीक ऑब्झर्वेशन त्यांचं होतं. म्हणजे कोण हार घेऊन येऊन राहिला, कोण हात, मला समजा एखाद्याने तिकडनं कोणत्यातनं हार दाखवा, हजारो लोकं होते त्या दिवशी, एखाद्याने हात दाखवला, माझं लक्ष नसेल तर त्यांचं लक्ष राहत होतं. मला असं, ए तिकडे हात दे, ए त्यांचा तो तिकडे हार, तो हार घेऊन आला त्याचा हार घे, म्हणजे इतकं मायन्यूटली लक्ष होतं त्यांचं. आणि त्यांना पूर्ण डिटेल खडानं खडा या मतदारसंघाचा माहीत होता, कोण इथं विनिंग राहू शकतं, कोण सर्व डिटेल्स त्यांच्याकडे होतं.
या मतदारसंघाकडं सुप्रिया सुळेंचंही लक्ष होतं. म्हणजे त्या एकदा असं म्हणाल्या होत्या की बारामतीनंतर जर का कोणत्या मतदारसंघामध्ये मला लढायचं झालं तर तो वर्धा असेल. कदाचित इथला झुणका भाकर त्यांना आवडली असेल म्हणूनही म्हणत असतील. मी त्या अर्थानं प्रश्न विचारत नाही आहे. तुम्ही जो एक मुद्दा काढला शेतकऱ्यांचा, की मोठ्या संख्येनं इथं मतदार शेतकरी आहेत आणि त्यांच्यामध्ये एक रोष आहे. काय रोष आहे शेतकऱ्यांना, काय हवं आहे? एवढं तर दिलं आहे मोदींनी.
<laughs> मोदींनी फक्त आपल्याला तुकडे दिलेले आहे वर्षाचे 6,000 रुपये. नाही, मोदींकडनं फक्त अपेक्षा इतकीच आहे की ते आपल्याच विदर्भामध्ये आले होते 2014मध्ये, चाय पे चर्चेचा कार्यक्रम केला होता. त्या कार्यक्रमामध्ये ते बोलले होते की या देशामध्ये जर भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेमध्ये आलं स्पष्ट बहुमतामध्ये तर आम्ही या देशातल्या जनतेला त्याच्या शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित असा हमीभाव आम्ही देऊ, हे मोदीसाहेब आम्हाला बोलले होते. आम्हाला त्यांच्याकडे तीच अपेक्षा होती. 2014 ते 2024 या 10 वर्षामध्ये या वचनाची पूर्तता झाली नाही, याचा रोष शेतकऱ्यांमध्ये आहे. आणि एक उदाहरण जर द्यायचं झालं तर नुकतंच आता सोयाबीनचं पीक उद्ध्वस्त झालं विदर्भातलं आणि 2023-24 करता 375 कोटीचा प्रीमियम राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने कंपन्यांकडे जमा केला. 2,27,000 शेतकऱ्यांचा 375 कोटी रुपयाचा. आणि या 375 कोटीच्या प्रीमियम भरल्यानंतर जो दुष्काळी परिस्थिती मतदारसंघात निर्माण झाली होती त्या परिस्थितीमध्ये जेव्हा मी माहिती घेतली तेव्हा वर्धा जिल्ह्यातल्या कास्तकारांना 40 कोटी रुपये फक्त ही पीक विम्याच्या मदतीपोटी कास्तकारांना भेटली. 335 करोड रुपये हे सरळ सरळ कंपन्यांच्या घशामध्ये उतरवण्याचं काम मोदी आणि शिंदे गव्हर्नमेंटने केलेलं आपण लक्षात घ्या. त्यामुळं हा सुद्धा रोष आहे लोकांमध्ये की पीक विमा काढला, मदत भेटली नाही, शेतमालाला भाव नाही, सोयाबीन 4,500, कापूस 7,000-7,250 अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळं आत्महत्या वाढतात आहे शेतकऱ्यांच्या. त्यामुळं अतिशय संतप्त शेतकरी आहे, वाटच बघून राहिला फक्त.
की केव्हा मतदान येतं आहे.
हां, एक 2.5 वर्ष झाले राज्यात कोणत्या निवडणुका नाही आहेत. काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका सोडल्या ज्या पॅनलवरती होतात, चिन्हावरती पक्षांच्या निवडणुका नाही आहेत, त्यामुळे सुद्धा मतदार राजा असा आतुर झाला आहे मतदान करायला.
तेही आहे. आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपरिषद होऊ शकले असते ॲक्च्युली, पण मला वाटतं की इंटेलिजन्सचे रिपोर्ट त्यांच्याकडे होते, परिस्थिती काय राहील निवडणुका झाल्या तर. आणि भारतीय जनता पक्षाला सर्वात महत्त्वाची lok sabha आहे आणि लोकसभेवर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. आणि या निवडणुकीमध्ये जर चुकीचा वाईट परफॉर्मन्स जर पक्षाचा दिसला तर त्याचा बॅड इम्पॅक्ट येणाऱ्या लोकसभेवर होऊ शकतो. या याच्यामुळंच ह्या निवडणुका लांबवल्या गेल्या असा माझा आरोप आहे.
अमरभाऊ, एक शेवटचा प्रश्न. रिलिजियस पोलरायझेशन यावेळेस होत नाही आहे, त्याची वेगवेगळी कारणं आहेत, पण जातीय समीकरणांवरती निवडणुका येत आहेत. वर्धा निवडणुकीमध्ये सुद्धा तोच विचार करून शरद पवारांनी अमर काळेंची निवड केली अशी आम्हा विश्लेषकांना मुंबईतनं वाटतंय शक्यता, की ती शक्यता एक नाकारता येत नाही. यावेळेस खरंच बदलाव पाहिजे आहे की नाही, काही आणखी वेगळी कारणं आहेत की त्यामुळं इथल्या सगळ्या निवडणुका विदर्भातल्या ह्या अटीतटीच्या होत आहेत, अगदी नागपूरसुद्धा?
नाही, मी तरी समजतो की जातीय समीकरणाच्या वरती ही निवडणूक गेलेली आहे असं माझं स्वतःचं मत आहे. लोक आता काही जास्त तो विचार करत नाही कुठल्या जातीचा आहे काय, असं माझं ऑब्झर्वेशन आहे. आणि सध्या संविधानाच्या संदर्भामध्ये अतिशय जागरूक लोकं झालेले आहे. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचे नेते स्पष्ट बोललेले आहे की इतका आकडा जर आम्हाला भेटला तर या देशाचं संविधान आम्ही बदलू. त्यामुळं हा सर्व लोकांमध्ये हा एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे, त्यांच्या डोक्यात गेलेला आहे की देश सुरक्षित ठेवायचा असेल तर या देशाचं संविधान वाचलं पाहिजे आणि हे लोकं संविधान बदलवण्याची भाषा करतात आहे. त्याच्यामुळं लोकं यावेळेला होतं पहिले जातीपातीचा विषय होत होता, परंतु आता तेली बांधवसुद्धा जे आहेत आमचे या मतदारसंघातले, ते आम्हाला स्वतःहून मला फोन करून सांगतात की आम्ही तुमच्यासोबत आहे आणि या इलेक्शनमध्ये आम्ही बिलकुल 100% आमच्याकडनं तुम्हाला मतदान होईल, असं तेली बांधवसुद्धा आम्हाला स्वतः सांगतात आहे. त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती जातीय समीकरणाच्या वरती उठलेली निवडणूक आहे आणि देश वाचवण्याकरता लोकं या निवडणुकीला समोर जातात आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
मी जोवर अमर काळेंना बघून आहे, तुम्ही सहसा कोणाच्या विरोधात आरोप करत नाही, म्हणजे टीका ती वैयक्तिक पातळीवर जाऊन करत नाही, म्हणजे इकडे करत असेल माहीत नाही, पण हाऊसमध्ये मी कधी बघितलं नाही. तर तुम्ही आत्ता इथे प्रचार करताना वैयक्तिक आरोपापासून अजूनही लांब ठेवता स्वतःला की नाही आता करावे लागतील?
नाही, आता नाही, जे विषय जनतेशी रिलेटेड आहे ते विषय तर मला घ्यावंच लागेल, त्याच्याबद्दल मला बोलावंच लागेल तडस साहेबांना. जनतेचे जे विषय तडस साहेब आणि खासदार आणि जनता यांचे ते विषय मी ॲग्रेसिव्हली घेतलेले आहे. तडस साहेबांवर अनेक भाषणांमधून मी जाहीर टीका केली आहे, परंतु वैयक्तिक जे घरगुती विषय आहे ते मी कधी याच्यामध्ये आणले नाही. नुकतंच त्यांच्या सुनबाईंनी फॉर्म भरला, खासदारकीचा त्या तडससाहेबांच्या सासऱ्याच्या विरोधामध्ये सुनेने फॉर्म भरला आहे. परंतु तुम्ही जिल्ह्यामध्ये कोणालाही विचारा, मतदारसंघात कोणालाही विचारा की अमर काळेच्या तोंडातून कधी त्याच्या पूजा तडस किंवा त्यांच्या सुनबाईचं नाव कधी निघालं का, पंकज तडसचं नाव कधी निघालं का, कधी हा मुद्दा अमर काळेने कुठल्या भाषणात घेतला का? या मुद्द्यामध्ये मला पडायचं नाही आणि हा मुद्दा मी घेतला नाही, कारण की वैयक्तिक पातळीवर मला जायचं नाही आहे. हां, खासदार म्हणून जे तिथं जिथे जिथं अपयशी असतील ते तर मी बोललो आणि बोलणार नाही, बोलत राहणार. परंतु त्यांचे वैयक्तिक जे प्रकरण आहे, घरगुती प्रकरणं, याच्यामध्ये मी पडलो नाही. हेच जर आमच्या घरात जर झालं असतं, काँग्रेसच्या एखाद्या नेत्याकडनं जर हे झालं असतं तर संपूर्ण भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व IT cells हे टोटली आमच्यावर भिडले असते. परंतु अशा पद्धतीचं जे हा संस्काराचा विषय आहे आणि हे संस्कार आमच्यामध्ये नसल्यामुळं, रक्तातच आमच्या जे संस्कार नसल्यामुळं आम्ही त्यांच्या घरगुती याच्यामध्ये अजूनपर्यंत पडलो नाही आणि पडणारही नाही.
ही निवडणूक जमिनी निवडणूक आहे, जमिनीवर लढवली जावी अशी निवडणूक आहे,
आहेच बिलकुल.
म्हणजे door to door campaign.
Door to door आहे, सर्व भिडले आहे बिलकुल. एकेका घरी 4-4 5-5 जाऊन जोपर्यंत चिन्ह पाठ होत नाही तोपर्यंत सोडणारच नाही.
हा चिन्ह कसं पोचवताय? तुतारी वाजवताय की कशी, म्हणजे काय?
सर्वच वाजवतं मार्केटमध्ये फिरू, सर्व चालू आहे एक एक प्रकार. आता अजून सर्व काही आयडिया घेऊ, अजून कसं पोचवायचं, काय पोचवायचं, पोचू, बरोबर पोचू.
पण तुतारी चिन्ह पोहोचलंय बऱ्यापैकी.
पोचलं आहे आणि अजून आपल्याकडे 10 दिवस आहे, बिलकुल पोहोचू त्याच्यामध्ये 100%. लोक झोपेतून उठल्यावर तुतारीच म्हणतील.
हे होते अमर काळे, ज्यांच्याशी आपण आज वर्धा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे माजी आमदार, जे आता राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे उमेदवार आहेत आणि भिडले आहेत, विदर्भाच्या भाषेत भिडले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा केली. धन्यवाद.